Perfect street food recipe I can say. So let's make cheese besan toast. तर सगळ्यात आधी मी इथे बाउल घेतला आहे. बाउलमध्ये एक वाटी बेसन घेतलं आहे. बेसनमध्ये मी टाकलं आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची, थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर मी टाकलं याच्यात हळद, धनाजिरा पावडर, मिरची, मीठ चवीनुसार आणि थोडंसं पाणी टाकून घट्ट असं बॅटर बनवून घेतलं आहे. जसं आपण भजीसाठी बनवतो. इथे मी एक पॅन ठेवला आहे. इथे घेतला आहे मी ब्रेड. ब्रेड तुम्ही कोणत्याही साईजचा घेऊ शकता. ब्रेड या बेसनमध्ये मी डीप करणार आहे आणि पॅनवर थोडंसं ऑइल स्प्रेड केलं आहे आणि हा ब्रेड ठेवला आहे. असं करून मी दोन ब्रेड्स ठेवलेत आणि याच्यावर चीज टाकलं आहे. तुम्ही मॉझरेला चीजसुद्धा यूज करू शकता. माझ्याकडे जे होतं क्यूब होतं, सो मी ते यूज केलं. नंतर ब्रेड फोल्ड केलं आहे आणि दोन्ही साईडने उलत पालत करून भाजून घेतलं आहे. तर तुमचं इथे चीज बेसन टोस्ट आहे रेडी, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thanks for watching guys. Like, share and subscribe.